shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आरोग्यास धोका पोहोचविणाऱ्या प्रकारावर कोतवाली पोलिसांनी कारवाई करताना एका पेरू विक्रेत्याला ताब्यात घेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तौफिक लतीफ वागवान असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील केडगाव शिवारात रंगोली चौकाजवळ रविवारी दुपारी हा प्रकार उघडकीस आलाय. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना एका व्यक्तीनं व्हिडिओ पाठवून कळवलं की रस्त्याच्या कडेला पेरू विकणारा इसम पेरूवरची धूळ थुंकी लावून स्वच्छ करत असून त्यामुळं ग्राहकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. ही माहिती मिळताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक देशमुख, पोलीस अंमलदार राहुल मासाळकर आणि दोन पंच यांच्यासोबत पथक घटनास्थळी पाठवलं. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील शेंडी शिवारातील जीप मोटर शोरूम फोडून झालेल्या चोरीचा गुन्हा केवळ काही दिवसात उकलण्यात एमआयडीसीतील पोलिसांना यश आलं आहे. या गुन्ह्यातील तिघ सराईत चोरटे पोलिसांनी पकडले असून त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेला लॅपटॉप, दोन मोबाईल तसंच घरफोडी करण्यासाठी वापरलेलं साहित्य हस्तगत करण्यात आलंय. एमआयडीसी परिसरात नगर निंबळक विळद बायपासवरील भारत पेट्रोल पंपासमोर सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात पाच वर्षांच्या बालिकेचा जागीच मृत्यू झालाय. सोनाली नागनाथ बांदल असं मयत बालिकेचं नाव आहे. तिथेच उभा असलेला ट्रक चालक सतीश कुमार गुलाबसिंग रेपारी यानं निष्काळजीपणानं मागं कोण उभं आहे की नाही याची खात्री न करता ट्रक अचानक जोरात रिव्हर्स घेतला. अपघाताची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, उपनिरीक्षक उपनिरीक्षकच आहे ना उपनिरीक्षक उपनिरीक्षक विनोद परदेशी पथकासोबत घटनास्थळी दाखल झाले. अहिल्यानगर शहराच्या हद्दीत सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत जड आणि हलक्या मालवाहतूक करणाऱ्या वाहनांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. फक्त रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेतच अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांना प्रवेश दिला जाणार असल्याची अधिसूचना जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जारी केली आहे. या अधिसूचनेमुळे आता दुपारी शहरातील वाहतूक कोंडी दूर होण्यास मदत होणार आहे. यापूर्वी जीवनावश्यक वस्तू वाहून नेणाऱ्या वाहनांना अहिल्यानगर शहरातील बाजारपेठेत दुपारी एक ते तीन या वेळेत प्रवेश दिला जात होता. त्यामुळे या दोन तासात अधिक संख्येनं अवजड वाहनं शहरात दाखल होत होती.
विळदघाट येथील मातोश्री वृद्धाश्रमात यंदा शिक्षक दिनाचा उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. यशवंती मराठा महिला मंडळ आणि ई गरुड झेप नैसर्गिक उपचार सेवा यांच्या संयुक्त विद्यमानं हा का-, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसाठी गुडघेदुखीवर मोफत उपचार शिबिर घेण्यात आलं. तसंच वयोवृद्धांना मायेची ऊब देत ब्लँकेटचं वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते शिक्षकांचा गौरव देखील करण्यात आला. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.